छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अवघ्या देशभरात प्रसिद्ध असलेले वेरुळ येथील बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीनिमित्त देशभराहून आलेल्या लाखो भाविकांनी शुक्रवारी दर्शन घेतलंय. तर जिल्ह्यातील भाविकांनी सकाळी पहाटेपासूनच दर्शन घेऊन हर हर महादेवाचा गजर केलाय. शुक्रवारी देशभरातील सर्व ज्योतिर्लिंग महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर भाविकांनी फुलून गेले होते. त्याचप्रमाणे मनोकामना पूर्ती करणारा श्री घृष्णेश्वर म्हणून ख्याती असलेले वेरुळातील शेवटचे आणि बारावे ज्योतिर्लिंगाचे दर्शन देखील लाखोंच्या संख्येने भाविकांनी मंदिर ट्रस्ट आणि पोलीस प्रशासनाच्या चोख पोलीस बंदोबस्तामध्ये घेतले. मात्र दक्षिण द्वार बंद असल्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली. उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीत घेतलेल्या आढावा बैठकीत मागील दरवाजा स्थानिक गावकऱ्यांसाठी रात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत उघडा ठेवण्याचे निर्देश दिले होते. मात्र असे निर्देश दिले असतानाही घृष्णेश्वर देवस्थान ट्रस्टने मागील वर्षाचा कित्ता पुन्हा गिरवत गावकऱ्यांची कुठलीही दखल न घेता दरवाजा बंद केला. यामुळे गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. पूर्वेकडील दरवाजा बंद असल्याने अनेक महिला पुरुषांनी पूर्वेकडून मंदिर परिसरामध्ये उड्या मारत आत प्रवेश केला. तसेच मंदिर प्रशासन जाणून बुजून गावकऱ्यांना दर्शन घेण्यापासून दूर ठेवत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. सतीश लोखंडे, वेरुळकर ग्रामस्थ, उपविभागीय अधिकारी आढावा बैठकीत यांनी केलेल्या सूचनेनुसार घृष्णेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचे सौजन्य न दाखवता दक्षिण द्वार बंद केल्यामुळे ग्रामस्थांची मोठी गैरसोय झाली होती. मी स्वतः दोन तास ताटकळत राहिलो होतो. तसेच यामुळे अनेक भाविकांना दर्शनाचा लाभ घेता न आल्यामुळे वापस जावं लागलं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.